नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 जून सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान विभागाने मान्सूनबाबत अपडेट दिलेले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज मान्सून अजून उत्तरेकडे सरकलेला आहे आणि आता मान्सूनची उत्तर सीमा हर्णेपासून ते इकडे बारामती, लातूरच्या काही भागांतून गेलेली आहे आणि इकडे पुढे बंगालच्या उपसागरापर्यंत ही विस्तारली. मात्र आपला असा अंदाज आहे की आज मान्सून गोव्यात दाखल झालेला आहे. त्यासोबतच सावंतवाडीपर्यंत, सिंधुदुर्गातील सावंतवाडीपर्यंत मान्सूनने मजल मारली. इकडे कोल्हापुरातील कागलपर्यंत किंवा बेळगावपर्यंतच्या भागांमध्ये मान्सून पुढे सरकलेला आहे आणि येत्या 2-3 दिवसात मान्सून कोल्हापूरचा संपूर्ण भाग व्यापेल. 1-2 दिवसात साताऱ्यातील काही भागात मान्सून पुढे सरकू शकतोय. तसेच सोलापूरच्याही काही भागांमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पावसाचे ढग पाहिले तर इकडे गोवा, सिंधुदुर्गात पावसाच्या जोरदार सरी सक्रिय आहेत. रायगड आणि रत्नागिरीमध्ये पावसाचा ढग आहे. पुणे, साताऱ्यात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. सोलापूरमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा ढग आहे. लातूरमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे अमरावती, वर्धा, नागपूरच्या आसपासही पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच रात्रीचा जर आपण अंदाज वर्तवला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पडतील. गोव्यामध्ये पण सगळीकडेच जोरदार पावसाच्या सरी राहतील. तर रायगडच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस तर काही ठिकाणी हलका पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. पुण्यात जर पाहिलं तर पुणे शहराच्या आसपास, त्यानंतर मुळशी, मावळच्या आसपास, वेल्हा, भोरच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस राहील. खंडाळा, फलटण, त्यानंतर माण, कोरेगाव, महाबळेश्वर, वाई मेघगर्जनेसह पाऊस होईल. खटाव त्याच्या आसपाससुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. साताऱ्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. कोल्हापूरचं पाहिलं तर कोल्हापूरच्या दक्षिण भागांमध्ये हलकी पावसाची संततधार किंवा हलकी रिपरिप किंवा हलके थेंब पडत राहतील. सोलापूरमध्ये पाहिलं तर माढा, मोहोळ, बार्शी, त्याचनंतर माळशिरस, करमाळा या ठिकाणी किंवा पंढरपूरच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्याचबरोबर लातूरमधील सर्वच तालुक्यांमध्ये हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त अमरावतीमधील वरुड, मोर्शी, चांदूर बाजार याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. वर्ध्याचा जर पाहिलं तर आष्टीच्या आसपास, नागपूरमधील नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. गोंदियामधील गोंदिया, त्याचबरोबर देवरी, आरमोरी, तिरोडा या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर नांदेडमधील जो भाग पाहिले तर नांदेडमध्ये हिमायतनगर, त्याला लागून असलेला जो भाग आहे उमरखेडचा, या ठिकाणी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. यवतमाळमधील इतर ठिकाणी सुद्धा थोडासा गडगडाटी पाऊस रात्री होऊ शकतो.
हे आपण प्रमुख तालुके पाहिले. यानंतर रात्रीचा पावसाचा जो अंदाज असणार आहे तो रात्री उशीर किंवा पहाटे धुळे, नंदुरबार, नाशिकच्या भागांमध्ये म्हणजे उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल. जळगावच्या आसपास सुद्धा पहाटे पावसाची थोडीफार शक्यता दिसते. तसेच रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या आसपास रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे मेघगर्जनेसह पाऊस होईल. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये तर पावसाची शक्यता कायम आहे. या व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरीपासून तिकडे गोव्यापर्यंत पाऊस होईल. सिंधुदुर्गातही या ठिकाणी धाराशिवमध्ये सुद्धा आपल्याला रात्री पाऊस थोड्याफार भागांसाठी पाहायला मिळणार आहे. बीडच्या आसपासही रात्री उशिरा किंवा पहाटे आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. अकोला, अमरावतीच्या भागांमध्ये, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये सुद्धा थोड्या थोड्या भागांमध्ये आपल्याला रात्री पावसाची शक्यता दिसत आहे. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटे मुंबई शहर, उपनगर, ठाण्याच्याही आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळतील. काही सरी पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पहाटे आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर हे झालं आज रात्रीचा अंदाज. उद्याची स्थिती पाहिली तर जो काही east west wind shear zone आहे तो थोडासा उत्तरेकडे सरकतो, त्यामुळे कोल्हापुरातील भागांमध्ये मान्सूनसाठी वातावरण अनुकूल आहे. सांगलीच्या दक्षिण भागात मान्सूनसाठी वातावरण अनुकूल आहे. सोलापूरपर्यंत मान्सूनसाठी वातावरण अनुकूल पाहायला मिळते. रत्नागिरीतही मान्सून दाखल होऊ शकतोय. सोबतच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सिंधुदुर्ग, गोव्यात पाहायला मिळेल. काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. त्याचबरोबर रत्नागिरीचा काही भाग असेल, रायगड, पुणेचा घाटाकडील भाग, साताराचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग या ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यासोबतच पुणे, नगर, बीडचे पश्चिम भाग, कदाचित धाराशिव, सोलापूर, सांगली या भागांमध्ये मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिकचे काय उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काय भाग असतील, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती मेघगर्जनेसह पावसाच्या विखुरलेल्या सरी पाहायला मिळतील. भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पाऊस सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तर परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये कुठेतरी स्थानिक वातावरण तयार झालं तरच हलका मध्यम पाऊस गडगडाटी होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यात नाही. नगरच्या हे उत्तर भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. दक्षिण भागांमध्ये मात्र मेघगर्जनेसह पावसाची थोडीफार शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळते. आणि उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच तुम्हाला कळू की कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता जास्त आहे. त्यासाठी उद्या सकाळचा व्हिडिओ पहा. उद्या सकाळच्या व्हिडिओसाठी पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे.
यासोबतच जर आपण उद्यासाठीचे जे काही हवामान विभागाचे इशारे आलेले आहेत ते जर पाहिलं तर उद्या हवामान विभागाने सिंधुदुर्गात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा शक्यता वर्तवली. त्यासोबतच काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला उद्या रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच रत्नागिरीमध्ये सुद्धा काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल याचा ऑरेंज अलर्ट आहे. सातारच्या घाटाकडील भागात, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि पुढील 2 ते 3 दिवसासाठी रत्नागिरीपासून ते रायगडपासून रत्नागिरीपासून ते सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, साताऱ्याच्या घाट किंवा पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे इशारे हवामान विभागाकडून देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच हवामान विभागाने उद्या रायगड आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह किंवा सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. सोबत नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. तर विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. आणि जसं सांगितले, पुढील 2 ते 3 दिवसात हवामान विभागाने या ठिकाणी घाटाच्या भागात, दक्षिण कोकणाच्या भागात, तळ कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे इशारे दिलेले आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी थोडंसं सावध राहा. बाकी राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडतोय, त्यामुळे मेघगर्जना होत असताना सुद्धा तुम्ही सुरक्षित ठिकाणी नक्कीच राहत जात जा. मान्सून सक्रिय होतोय राज्यामध्ये, ही चांगली गोष्ट आहे. बाकी मान्सूनचे येणाऱ्या दिवसातील अपडेट्स पाहायचे असतील आणि दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.